नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला जेवायचंय आता. दाजी जायचंय कामाला. तुमच्या दाजींनी नाव ठेवलंय आज माझं नवीन नाजुका.
डार्लिंग.
डार डार्लिंग आखो से आके चार करणे हा?
नाजुका. नाजुका.
नाजुका लय काय काय नाव ठेवले ती या नवर देवाने. हमको भी खाना अपूर्वा खाना लाव खाना. चला जेवायला भाऊ बहिणीनो, जेवण करायचंय. मस्त असं शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलेलं आहे मी आणि पियानीच केल्या भाकरी. ती तालुका बंद होता आमचा, आता तालुका चालू झालाय ना. आ? नाही दोन दिवस बंद होत व असं सांगते मी. मग काय मग काय गोष्ट लावली वय इथं मग मगची.
चल रे, चल जेवायला. इथून बसेल.
आपण दोघं एका ताटात,
मी भात खाणार, तू खाणार का भात?
मी पण भातच खाणार.
चल मग.
मग थोड्या वेळ बसावं लागेल, भात शिजतोय.
ते
आ तुमचं दाजी जेवल्या तर मीच राह, मी नाही जेवली अजून. पुरी पुरींनी पण मॅगी खाल्ली होती मी भाऊ बहिणीनं थोडी मॅगी खाल्ली. पण तुम्हाला सांगते काय हे काय पियाचं चाललंय जेवण.
सगळ्यांनी या जेवायला.
आणि त्या दोन पुरी खेळते ते बाहेर खड. जेवायचंय आता, भूक लागली या. जम्पर कापायचं, जम्पर नाही तर कापला अजून मी. मस्तपैकी जेवण करते आता. छान छान कालवण ते केलंय. रात्री बी शेवग्याच्या शेंगण, आता बी शेवग्याच्या शेंग रतीब लावलाय शेवग्याच्या शेंगाचा. काय सांगायचं भाऊ बहिणीला, हाय ते बरं आहे. मस्त कालवण. आ
आज टाकते तांदूळ आणि उडीद आहे.
नाही मला नाही खायचं बाई इडलं, तुम्हाला खायचे तर खा. मला खरडान बाजरीची भाकर, खरडान बाजरीची भाकर खाईन मी.
मग
ती इडली फिडली ना आपल्याला नाही जमत भाऊ बहिणीला तसं. हा पूर्वा चांगली झालंय कालवण शेवग्याच्या शेंगाचं. हा पूर्वा ए, तुम्हाला पेपर आल्यात का नाही का तुमच्या जवळ?
आज पेपर होत त्यांचा.
तरी खडे खेळत बसले ते. ह्यांना आहेत का अकला तपास आकलींच? लय पुरी येड्यावानी करते ते. त्या का अभ्यासाला घेतलंय तिथं आणि जाऊन बसल्यात कुठं बाहेर. हम्म काय बोलायचं सांगा भाऊ बहिणीला. भात शिजतोय अजून. मसाले भात करायला तुमच्या दाजीने ही नाही आणलं, वाटण नाही आणलं. शिवण्याला खाऊ वाटत होत.
वाटतं ना उद्या
शिवण्याला खाऊ वाटलाय मसाले भात. लई झालं मसाले भात केलेला मी. शिवण्या म्हणते तुला भारी भात करते मम्मी. आणि भावा बहिणींना पण आवडतो काय काय. बऱ्याच भावा बहिणींना तुमच्या पूनमताईंनी केलेला मसाले भात आवडतो. हम तुमसे ना कुछ कह पाए, तुम हमसे ना कुछ कह पाए. चांगलं झालंय ना? बघा काला सुरूनच पियाला पण आवडतो, म्हणूनच पिला पिया आहे ना माझ्या माझ्यासारखी स्ट्रॉंग दिसती बरं का भावा बहिणीनं. मी स्ट्रॉंग म्हणजे कशी आहे माहितीये का, आतून कापूस आणि वरून स्ट्रॉंग. होय पिया?
हम्म. मी शिवणीवाणी होते तेव्हा किती दुखायचं माझं.
हो आणा ना आपल्याला जेवायला. तेव्हा बाटली आणली.
थांब ना, भात शिजत आहे.
का तुमच्या दाजीने बाटली भरून आणली. दाजीने नवीन नाव नवीन नाव ठेवलंय माझं, नाजुका डार्लिंग. <laughs> नाजुका डार्लिंग.
काय आले ग?
काय माहित. ए काय काय आलंय ग? हा
अभि काय आले ग?
मिक्सर वाले जा तिकडे. मिक्सर मिक्सर नीट करणार. नाजुका डार्लिंग नाव ठेवलंय बाया नवऱ्याने. तुम्ही काय मला म्हणा माहितीये का, मम.
काय?
तुम्ही बी नवीन नाव ठेवा माझं आता, mom and dad. Mom and dad काय म्हणतात?
मॉम.
मम. आणि पप्पाला डाड.
डॅड.
डाड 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 नाही डाड. काय त्या मिशनीचं कामावर म्हणजे शिलाईचं कामावर बसू वाटाना मला बरं का आज. आज जरा हीच झालंय, जरा उलसक जेवण करून आराम करते भावा बहिणीनो, आणि मग शिलाईचं काम करते, तसंच करते. हम्म जुळाना झालंय आज, नकोच वाटतंय मिशनी बसायला. मानकुट्याचं मानकुट्याला त्रास होतोय माझ्या मानाला. जत्रा कवा आहे ग?
सोमवारी.
सोमवारी आहे जत्रा, दोन तीन दिवस राहिली जत्रा. जत्रा आली जत्रा, गावाची जत्रा.
भात आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण एक नंबर लागतं खायला
तू येणार आहे ना?
ना. बाया मी जेवाय घेऊन येते भाऊ बहिणीनो, माझ्या पोटात आग पडली या.
जत्रेला येणार आहे ना?
मी कशाला येऊ? अरे देवा उठा येईना रे देवा, मला उठा येईना. फरशीहून वरण तर जास्तच घसारते. बघा बडी तगारी घेतली तुमच्या दाजीने.
गरम आहे पण लई.
मला ह्याच्यात कालवून द्या, मुलीची भाकर चुरून खाते.
का मी बा तुझ्यामुळे घेतलाय.
घ्या की त्या ती बी खाईन मी, पण मुलीचं आहे ना भाकर चुरून खाऊ द्या अर्धीशी. गळून गेले आणि गेली मी आधीच. अयो ह्याच्यावर ठेवलंय वय. काय बाबा खरं नाही रे देवा. दोनच शेंगा का म्हण दिले ते यार तारा,
येईना त्याच्यात.
दोनच शेंगा दिले ते मला मोजून. हम्म बस झालं. चला चला जेवाय भावा बहिणीनं. ए जेवायचं नाही बाय पोरींना तुम्हाला. काला चुरून खाते भावा बहिणीनं चांगला बाया.
नाजूकच प्लेट आणली.
मग नाजूका नाजूकच पिलती जेवणार आता इथून पुढं. काय म्हणायचंय भावा बहिणींना? नाजुका मोठ्या भांड्यात जेवत नाही, नाजुका नाजुकच भांड्यात जेवत असते. हो का शेवग्याच्या शेंगाचं कालवण केलंय, चांगलं झालंय ना पिया कालवण?
हम्म.
चला नाजुकाचं जेवण चालू झालंय, जेवायला या सगळ्यांनी.
जेवण बघा नाजूक.
बाजरीची भाकर,
नाजूक जेवण बघा. <laughs>
नाजूक जेवण नाही, जेवताना लय जेवायचं पण भांडी नाजूक घेऊन यायची. चुरून खाते, गोळ्या नाहीत खाल्ल्या अजून मी. आता काला चुरती भाऊ बहिणीनं मस्त पैकी. भात कवा गार व्हायचा.
पुरींनी खाल्ला, आले आले त्या दुसऱ्या पुरींनी दूध आणि भाकरी. आला बघा बडी तगादी. एकच शेंग आणली फक्त एक मोजून. <laughs> कशी काय करायचं?
मी नुसता भात खाणार, तू शेंग खा.
हा अहो भाताभर लय भारी लागतात वरबडा शेंगा.
जरा गरम आहे बरं का ताई, चमचा नाही.
हो का आता जेवायचं कसं? काला
बरं मला चमचा.
गार करा आधी ती.
जर भाकर ठेवूया.
थांबे हो का काला. हम्म
जेव्हा या सगळ्यांनी काय जेवण केलं होतं बरं का मी, पण म्हणलं चला आता दुपार झालेली आहे, कामावर जायचंय आता.
हम्म
ह्याच्यावर मी काय डायरेक्ट तिथं गेल्यानंतर संध्याकाळी जेवणार. म्हणलं आपलं थोडंफार उलसक मग पोटात भर टाकली म्हणजे मग काय टेन्शन नाही. ह्या वेळेस शेंगाचं कालवण आणि भात, ते लालपती तांदूळच केलाय ना.
हम्म चांगलं लागतो का?
हम्म
भात गार व्हायला टाइम लागतो ना.
दाजीला काय गरम असलं तरी जमतंय थोडं.
हम्म.
दोन वाजला जेवायला.
हम्म.
गॅस बंद केला का?
हम्म. शेंगा चौदा आहेत का?
चांगलं आहे. काला चोरला होता भाऊ बहिणीने.
लांब कुठं तरी फिरायला जावं वाटतंय. बराच दिवस झाला. काय बाबा बैल मध्ये का फॅमिलीला घेऊन कुठं तरी लांब जावं वाटतंय चांगलं दोन चार दिवस. हा यायचं का?
डोंगरात
म्हणजे असं
फिरायला जायचं सोपं आहे का? नोटा लागतात नोटा.
नोटा लागत्यात.
तुमचं किस्सा सदा मोकळं.
आता काय बोललं पाहिजे मग आता?
मग काय बघू बरं खिशात दाखवा बरं काढून, मला एकच रुपया काढून दाखवा.
थांब तिकडे जावं लागेल, आणावं लागेल हुडकून. कधी एन्जॉय नाही ना केला बाबा बहीण आतापर्यंत. कधी गेलो का बाहेर फॅमिली साहेब? हम्म दोन चार दिवस मी म्हणतो जाऊ दे, गेलो तर गेलं पाहिजे, पण आहे ना डोक्यातच बसलोय जागी जरा.
कवा चलता मग, कवा चलता?
हा आणि उन्हाळ्याच्या दिवसातच फिरायला भारी ना. आता दाजी माग तुम्ही बघितलं एकदा महाबळेश्वरला गेलो होतो.
भांडण करून
हम्म पण महाबळेश्वरला एवढं मला हे नाही वाटलं, भारी नाही वाटलं. हम्म फक्त तिथं आहे ना आपल्याला गोकर्णेश्वर, म्हणजे तिथं हे महादेवाची पिंड, तिथं दर्शन झालं बुवा, तिथं भारी वाटलं मला.
झालं माझं जेवण जाईना अजून भाकर
हा आहे का?
अर्धी भाकर खाल्ली. एक भाकर आणली होती, अर्धीच खाल्ली, पण गटा गटा खाल्ली. डेऱ्यातलं पाणी आहे, फ्रीज मधलं पाणी पित नाही आम्ही.
काय लोक लांब लांब जातात राव फिरायला, कुठं मनाली कुठं काय काय, आणि आपली इथं डोंगरातच चालली मनाली बघा.
अहो हिंडाय जायचं म्हणजे पैसा लागतो, आणि तिचं आपल्या लेकरा बाळांना खर्च करा करावा लागतो. आपले लेकरं बाळ आहेत दोन तीन,
अरे मग काय म्हातारपणाला जायचं का आता नाही जायचं मग?
मग तसंच असतं. जेव्हा सगळी लेकरं आपण रांकीला लावू, स्वतःच्या पाया उभा कर करू ना, तेव्हा मग हिंडायचं दोघांनी नुसतं, माहितीये का?
काठी हातात घेऊन.
हा हा असं असं करतच सांगा जरा दाजीला समजून भाऊ बहिणींना.
काय राव.
चला झालं जेवण.
गोळ्या खाते आता, औषध गोळ्या औषध
ते ठेवू का मग नंतर घाली ना?
घ्या खाऊन तेवढं.
नाही, मला सर मी तुला म्हणलं होतं पहिल्यांदाच मी एवढं खाणार नाही, पण बळच खाल्लं.
लय नाही. हो खा थोडं.
नाही.
काय बाया अवघड आहे.